नमस्कार मित्रांनो, कल्याणी ग्राफ्किस या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ॲनिव्हर्सरीसाठी फोटो फ्रेम कशी तयार करायची कॅनवामध्ये मोबाईलवर, तेही सहजपणे हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे मी कॅनवा ॲप ओपन करून घेतलेला आहे, एलिमेंट्समध्ये आलेली आहे. तर मला इथे शेपमध्ये जायचं आहे, एलिमेंट्समध्ये. तर इथे सर्च बॉक्सवर टच करायचं. इथे बघा शेप दिसणार आहे तुम्हाला. तर इथे तुम्हाला एक हा शेप घ्यायचा आहे, स्क्वेअर शेप. तर याला व्यवस्थित असं मोठं करून घ्यायचं आहे. बघा इथे मी असं मोठं करून घेणार आहे याला आणि असं मध्ये व्यवस्थित ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी हे असं लावून घेतलेलं आहे. तुम्ही याचा कलर वगैरे जर बदलायचा असेल तर बदलू शकता. हे डिलीटच करायचं आहे आपल्याला नंतर. तर बघा इथे मी आलेली आहे, पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले आहे. ह्या ॲरोवर टच करते याच्या शेपच्या आणि इथे पुन्हा एलिमेंट्सवर टच करून इथे ग्रिड्स घेणार आहे मी इथे. तर बघा मी एलिमेंट्सच्या याच्यावर टच केलेला आहे. आता इथे आपल्याला ग्रिड भेटलेला आहे. तर आता 2 नंबरची फ्रेम घेणार आहे मी आणि याला काय करायचं आहे, छोटं करायचं आहे असं. बघा हे थोडं सरकून घ्यायचं, नंतर छोटं करायचं आणि याची जे पोझिशन आहे आपल्याला हे फॉरवर्ड करून घ्यायचे आहे. तर बघा इथे खाली टच करते मी पोझिशनमध्ये आणि याला असं फॉरवर्ड करते. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो फ्रेम आहे हा व्यवस्थित या स्क्वेअरवर लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा याला डुप्लिकेट करायचा आहे. तर बघा इथे मी असं लावून घेते. जर तुम्हाला हा फ्रेम आहे तो खालचा बॉक्स आहे हा तुम्ही असा छोटा पण करू शकता, मोठा पण करू शकता. आता याला आपण या फ्रेमला सर्व ग्रिड्सला ग्रुप करून घेऊया. ग्रुप केलेला आहे, पुन्हा मी याला डुप्लिकेट करते आणि बघा या स्क्वेअर जो आहे ना ब्लॅक कलरचा, याला असं ठेवायचं आहे. पुन्हा हिला मी डुप्लिकेट करते आणि असं उभं करून घेते. बघू शकता तुम्ही इथे मी हे उभं केलेलं आहे. जर तुमचं तिरपं तारपं आलं तरी चालते, पण इथं जेव्हा यायचं असलं तेव्हा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे थोडं झूम करायचं आहे आणि इथे असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता मी इथे लावून घेणार आहे आणि याला थोडं असं व्यवस्थित करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे याला मी असं पुन्हा झूम करते आणि याला ॲडजस्ट करते. याची जे हे आहे डिस्टन्स आहे हे आपल्याला जास्त नको. तर बघा मी हे असं लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ही फ्रेम मोठी थोडी खाली करून घ्यायची आहे आपल्याला आणि हा जो स्क्वेअर आहे हा पण असा व्यवस्थित खाली करून घ्यायचा आहे. तर आता मी इकडून पुन्हा हा डुप्लिकेट करणार आहे आणि पुन्हा हा इकडे असा इकडे घेऊन येणार आहे. तर बघा इथे मी असं लावून घेणार आहे. तर हे लावून झालेलं आहे आपलं. तर आता सर्व याला ग्रुप करायचं आहे. तर बघा मी हे सर्व ग्रुप केलेलं आहे. तर आता तुम्हाला माहीतच असेल हा पार्ट आता झूम करून ग्रुप करावा लागतो. तर यासाठी काय करायचं, ही जी फ्रेम आहे ही वरती करायची आणि ही जी फ्रेम आहे ही अशी इथे घेऊन यायची. तर बघा ही घेऊन आलेलो आहे आपण. तर आता इथं याला सर्व याला असं ग्रुप करून घ्यायचं आहे. तर बघा हे ग्रुप केलेलं आहे. आता हिला इथे ठेवायचं आहे असं.
बघू शकता तुम्ही इथे ठेवलेला आहे आपण. तर आता हे बघा, हे छोटं मोठं असं करू शकतो आपण. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो पार्ट आहे शेपचा तर हा डिलीट करून टाकायचा आहे. सॉरी, हा जो शेप आहे घेतला आपण आता, तर याला डिलीट करून टाकायचा आहे. तर मी हा शेप ब्लॅक कलरचा डिलीट करते आणि ही जी फ्रेम आहे ही अशी ठेवते. तुम्ही हे फ्रेम अशी पण करू शकता किंवा अशी पण करू शकता. तुम्हाला कशी पाहिजे ते तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. तर मला ही अशी पाहिजे तर मी ही अशी ठेवणार आहे. तर आता बघा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे मला. आता ह्या ग्रीडच्या ॲरोवर टच करायचं आहे, इथून मला बॅक यायचं आहे. तर मी इथून बॅक आलेली आहे. आता बघू शकता तुम्ही पुन्हा सर्च बॉक्सवर टच करायचं, ग्राफिक्समध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून सर्च करायचं आहे. तर मी इथे सर्च केलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफिक्स आलेले आहे. तुमचं जर कॅनवा प्रो असेल तर तुम्ही फ्रीवाला पण घेऊ शकता, इथे वेगवेगळं आहे. तर बघा मी हे जे कॅनवा प्रो आहे हे तुम्हाला बॅकग्राऊंड डिलीट करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे, तुम्ही हे लिंकवरून घेऊ शकता. तर बघा आता मी हे इथं लावून घेणार आहे. तर हे कॅनवा प्रोचं ग्राफिक्स आहे, तर मी हे डिलीट करेल बॅकग्राऊंड आणि तुम्हाला देईल, तर तुम्ही लिंकवरून घेऊ शकता ते. तर बघा इथे हे ठेवलेलं आहे आपण. तर इथे पुन्हा बॅक यायचं आहे आणि इथे आपल्याला ग्राफिक्सवर टच करून इथे शेपवर यायचं आहे. तर पुन्हा इथे टच करायचं, सर्च बॉक्समध्ये हा शेप घ्यायचा आहे. हा शेप घेतल्यानंतर लाईनमधली पहिली लाईन घेतलेली आहे मी. हिला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, मला नको आहे ते. तर इथे मी येणार आहे आणि इथे टेक्स्टमध्ये येणार आहे. तर बघा आता इथे मी टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथे मी टेक्स्ट जे आहे ते लिहिणार आहे. इथे मी लिहिणार आहे प्रिया अँड अंकुश. तर हे सेट झालेलं आहे. पुन्हा आपण फॉन्टमध्ये येणार आहे. तर बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट असतात इथे. तर मी हा फॉन्ट देणार आहे. बघा इथं मी हे मॅग्नोस्क्रिप्ट हा फॉन्ट दिलेला आहे. तर तुम्ही इथून पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे एलिमेंट शेपच्या ॲरोवर टच करून इथे पुन्हा ग्रॅफिक्समध्ये यायचं आहे. बघा आता इथे मी ग्रॅफिक्समध्ये आलेले आहे. ग्रॅफिक्समध्ये आता इथे आपल्याला 5 इयर्स म्हणून सर्च करायचं आहे. तर मी 5 इयर्स सर्च केलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि हा जो पहिल्या नंबरचा 5 इयर्स आहे मी हा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणता पण घेऊ शकता. बघू शकता मी इथे हा सेट केलेला आहे. माझा थोडा नेटवर्क प्रॉब्लेम इश्यू आहे म्हणून दिसत नाही आहे तो.
बघू शकता तुम्ही इथे हा आपण 5 इयर्स हे घेतलेला आहे ग्राफिक्स. तर आता इथे हा व्यवस्थित ठेवलेला आहे. तर आता हे जे पार्ट आहे हा आपल्याला सर्व व्हाईट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी हे व्हाईट करणार आहे सर्व, आणि हे जे नाव आहे हे पण आपल्याला व्हाईट करायचं आहे. तर हे जे कलरचे दिसलेले आहे तुम्हाला हे सर्व, तर हे व्हाईट करून घ्यायचे आहे आपल्याला. हा जो आहे ब्लॅकचा, तर हा पण ब्लॅकमधला व्हाईट करायचा आहे, बाकी असंच असंच ठेवायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही इथे ही लाईन पण व्हाईट करायची आहे. आता पुन्हा आपल्याला गॅलरीमध्ये यायचं आहे, किंवा तुम्ही अपलोडमध्ये जर असेल तुमचे फोटो तर तुम्ही अपलोडमधून पण घेऊ शकता. तर माझे आता इथे गॅलरीमध्ये फोटो आहे, तर मी हे 1-2 फोटो घेते, दाखवते तुम्हाला कसे लावायचे. तर तुम्ही मग ते सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. बघा आता हा फोटो असा पकडला की हा असा तुम्हाला दिसतोय या फ्रेममध्ये चालला आहे म्हणून. बघू शकता हे सर्व फोटो लावायचे आहे आपल्याला. असा हा सोडून द्यायचा त्या फ्रेममध्ये, हा ॲटोमॅटिक चालला जातो. बघा आता मी हे असं सोडत आहे, असं लावत आहे मी. तर असे फोटो लावून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी हे लावलेले आहे आणि इथे पुन्हा क्रॉपमध्ये येणार आहे. क्रॉपमधून याला असं व्यवस्थित करून घेणार आहे. तुम्ही असं झूम पण करू शकता, पण आता इथे आपलं पेज झूम होणार नाही आहे. तर बघा आता आपण हे जे डिस्टन्स आहे हे किती आहे हे बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे मी हे डन करणार आहे. पुन्हा इथे जाते मी. इथे आल्यानंतर असं लाईननी पण तुम्ही करू शकता. आता बघा या लाईननी किती पर्सेंटेज येते, तर इथे 0% आहे, किंवा असं तुम्ही बदलू पण शकता. इथे बघा असं पुन्हा मी क्रॉपमध्ये येते. क्रॉपमध्ये आल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. असं क्रॉपमध्ये आल्यानंतर असं लावून घ्यायचं आहे सर्व. तर बघा आता मी हे सर्व फोटो लावून घेते. बघा इथे मी हे सर्व फोटो लावलेले आहे. तर आता इथे आपल्याला पुन्हा बॅक जायचं आहे. तर बघा आता इथे एलिमेंट्समध्ये आलेलं आहे. एलिमेंट्समधून ग्राफिक्समध्ये आलेलं आहे. तर इथे आपल्याला स्क्वेअर म्हणून बॉर्डर सर्च करायची आहे. स्क्वेअर बॉक्स किंवा स्क्वेअर बॉर्डर पण तुम्ही सर्च करू शकता. बघू शकता तुम्ही इथे. तर मी इथे बॉर्डर सर्च करणार आहे. तर बघा इथे बॉर्डर आलेली आहे. तुम्ही कोणती पण बॉर्डर घेऊ शकता, ब्लॅक, रेड. त्या एका ब्लॅकच्या बॉर्डरला तुम्ही वेगवेगळे कलर पण देऊ शकता. तर आता मी इथे बघू शकता तुम्ही अशा खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या फ्लावरच्या सिम्पल अशा खूप बॅकग्राऊंड आहेत. तर तुम्ही कोणती पण घेऊ शकता. मी हे घेते. तर बघा आता हिला ॲडजस्ट करता येते का बघूया आपण. मला स्क्वेअर फ्रेम सर्च करायचं आहे, सॉरी स्क्वेअर फ्रेम सर्च करायचं आहे. आपण इथे स्क्वेअर फ्रेम सर्च करूया.
तर बघा मी इथे स्क्वेअर फ्रेम सर्च केलेली आहे. तर तुम्ही हे पण घेऊ शकता, कोणती पण घेऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. तर ही खूप मोठी वाटणार आहे, तर आपण यामध्ये छोटी घेऊया. बघू शकता तुम्ही इथे मी हे घेणार आहे. हिला ॲडजस्ट करता येते का तर बघायचं, जर ॲडजस्ट करता नाही आलं तर दुसरी घेऊ शकता किंवा तुम्ही हे फ्रेम न घेता शेप पण घेऊ शकता. बघू शकता तुम्ही इथे पुन्हा बॅक यायचं. इथे बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये टच करायचं. इथे बघा हा शेप घ्यायचा आहे. हा शेप घेतल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण हा ब्लॅक आहे तर हा पूर्ण असा व्हाईट करून घ्यायचा आहे बघा इथे, आणि याला इथे फ्रेम द्यायची आहे. तर बघा इथे तुम्हाला किती पाहिजे, 4 पाहिजे, 5 पाहिजे, 2 पाहिजे, 3 पाहिजे, करू शकता तुम्ही इथे. तर याला असं वाढवायचं आहे आणि इकडून पुन्हा साईडनं असं करायचं आहे, व्यवस्थित या फ्रेमवर लावून घ्यायचं आहे. तर हे अशी समोर आहे अशीच ठेवायची, अगोदर लावून घ्यायची, नंतर याची पोझिशन जे आहे ते बॅकवर्ड करायची. तर बघा आता मी इथे पोझिशनमध्ये जाते आणि हिला बॅकवर्ड करते बघा. आणि हे जे ग्राफिक्स आहे हे आपण व्हाईट केले होते, तर हे आपण आता ब्लॅक करूया. बघू शकता तुम्ही इथे हे फ्रेम लावलेली आहे. तुम्ही यावरून तुमची जे हे आहे ग्राफिक्सची बॉर्डर वगैरे हे सेट करू शकता, अशी पण करू शकता किंवा तुम्ही अशी पण करू शकता, तुमच्या चॉईसनुसार आहे, तुम्हाला कशी पाहिजे तुम्ही करू शकता. तर मला ही अशीच पाहिजे तर मी ही अशीच ठेवते. तर बघू शकता तुम्ही इथे हे आपलं तयार झालेलं आहे फोटो फ्रेम. तर अशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. डिझाईन आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.